नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आंब्याच्या बागामध्ये आलेले आहेत. आंब्यामध्ये जो जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये जे पालवी येते, या पालवीचं आपण संरक्षण करणं अत्यंत गरज आहे. कारण यापासून आपल्याला भरपूर उत्पन्न घ्यायचं असेल तर या पालवीचं आपण संरक्षण केलं पाहिजे. तत्पूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कारण माझे असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शेतकरी मित्रांनो, यासाठी आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे, कोणता स्प्रे घेतला पाहिजे, कोणती फवारणी घेतली पाहिजे, या व्हिडिओच्या माध्यमामधून आपण बघू. साधारणतः या टाईपनं हा जी पालवी निघती, हे जे हे पालवी दिसायली, याचं संरक्षण करणं अत्यंत गरजेचं आहे. कारण यामध्ये जे कीड येतात, जे अळ्या, जे पोखरणाऱ्या जे अळ्या असतात, यामधून या पालवीचं नुकसान मोठ्या प्रमाणामध्ये होतो. हे बघा, या ठिकाणी भरपूर असं डॅमेज केलेलं आहे. आळ्या जे स्किन ज्या आळ्या पोखरणाऱ्या आहेत, या माध्यमामधून हे जे पा छोट्या छोटी जे नवीन पालवी आहे हिचं असं भरपूर नुकसान झालेलं आहे. आता या ठिकाणी हे जे पालवी करपायला सुरू होते, तर या माध्यमामधून आपण काय केलं पाहिजे आणि कुठल कसेल्या प्रकारे आपण याचं संरक्षण केलं पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, जे आंब्याचे जे फळबागवाले जे असतात शेतकरी माझे मित्र, यांनी यावर साधारणतः एक क्लोरिफायफास वीस एम एल आणि त्यामध्ये साप किंवा बावीस टीनसारखं जे फंगीसाईट पावडर आहे याचं वीस ग्राम प्रतिपंप टाकून आपण याचा स्प्रे घ्यावा. कारण या माध्यमामधून आपल्या पालवीचं जे नवीन आंब्याला फुटणारे आहेत याचं संरक्षण होईल. अशा भरपूर ठिकाणी जे हे जे आळी जे पोखरणारी आहे यामध्ये आपल्या नवीन पालवीचं असं नुकसान करीत असतात. अशा प्रकारे जर नुकसान होत असेल आपलं, तर आपल्याला आपल्या बागेमधलं संरक्षण होणार नाही. कारण आपल्याला जे उत पुढे जे उत्पन्न घ्यायचं आहे, जे मोहर लागणार आहे याला नोव्हेंबरमध्ये, तो मोहर फुटणार नाही, कारण मोहर आंब्याला येणार नाही. असं ही जर नवीन पालवी जर असे कीड खात असताल, जर कीड पोखरीत असताल, आळ्या आळ्या जर पोखरीत असताल, तर अशा माध्यमामधून आपल्या बागेचं नुकसान होईल. त्यासाठी आपण जे औषध सांगितलेलं आहे या औषधाचा साधारणतः स्प्रेच्या माध्यमामधून आपल्याला संरक्षण करता येईल आणि आपल्या बागेचं संरक्षण होईल आणि आपल्याला या आंबा या फळबागातील भरपूर असं उत्पन्न मिळेल. आता बऱ्याच ठिकाणी शेतकरी मित्रांनो, हे पा जे कवळी फांदी आहे, जे कवळी पालवी आहे, या ठिकाणी डॅमेज झालेले आहेत. याच्यावरही हे जे बुरशी आलेली आहे, हे अळ्या जे पोखरणारे असतात त्या माध्यमामधून हे बुरशी तयार होते आणि या ठिकाणी हा गुच्छ तयार होतो. हे बघा, हे दिसतंय. मग यासाठी आपण जे आपण औषधं दिलेली आहेत, जे आपल्या व्हिडिओच्या माध्यमामधून जे सांगितले आहे त्याचं ह्याप्रमाणे आपल्याला संरक्षण करता येईल. साधारणतः या जून आणि जुलै ऑगस्ट महिन्यापर्यंत अशा पालवीचं नुकसान होतो आणि आपल्या पुढे जे मोहर येणार आहे तो असं पोखरल्यानंतर कमी प्रमाणामध्ये डिसेंबर नोव्हेंबरमध्ये निघतो. अशा प्रकारे आपण आपल्या फळबागेतील नियोजन करावं, फवारणी करावी, कारण यापासून आपल्या फळबागाचं संरक्षण होईल आणि नवीन पालवी फुटणारी आहे हिचं पण संरक्षण होईल. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास कशा प्रकारे वाटला हे मला जरूर तुम्ही कमेंटमध्ये कळवा आणि जास्तीत जास्त जे शेतकऱ्यापर्यंत शेअर करा. धन्यवाद.